हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल. मी वर्षा तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. दिवाळी मिनिमम फक्त आठच दिवस राहिलेले आहे आणि पुणेकरांना तुमची तयारी झालेली आहे का नाही दिवाळी शॉपिंग करण्यासाठी? सो हडपसर मार्केट पूर्ण मस्त सजलेलं आहे, तुळशीबाग सजलेली आहे शॉपिंगसाठी. सो अचानक हे म्हणले चला, आणि मला शॉपिंग दुसरी घ्यायची होती, किराणा मालाची घ्यायची होती. की ऑफर्स आता बऱ्यापैकी डीमार्टमध्ये, मॉलमध्ये, स्टार बाजारमध्ये, बिग बाजारमध्ये buy one get one free बऱ्यापैकी छान ऑफर्स असतात. सो त्याच्यामुळे मला काही गोष्टी घ्यायच्या होत्या, जास्त नव्हत्या पण थोड्याशाच गोष्टी घ्यायच्या होत्या. मग त्याच्यासाठी मी गेले होते डीमार्टमध्ये आणि चला म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा माझी शॉपिंग जी आहे तो सो ते शेअर करावी. मी काय काय गोष्टी घेतल्या ते सुद्धा मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण की आम्हीच गेलो होतो उशिरा तीन साडेतीनच्या नंतर आणि इतकी गर्दी होती आणि I think गुरुवारी गेलो होतो आम्ही तरी पण गर्दी होती. तर शनिवार रविवार तर खूप गर्दी असणार आहे, मार्केट फुल असणार आहे. त्याच्यामुळं ज्यांची ज्यांची लहान मुलं आहेत ना त्यांनी तर शनिवार रविवार खरंच कुठे बाहेर जायला नाही पाहिजे. शॉपिंग जर तुम्हाला करायचं असेल तर संध्याकाळी किंवा मग इरीवारी तुम्ही जाऊ शकता. खरंच इतका रश होता ना मार्केटमध्ये. आम्ही गुरुवारी गेलो तर डीमार्ट फुल गच्च भरलेलं होतं, ट्रॉली इकडे इकडे सुद्धा हलवता येत नव्हती. मग शनिवार रविवार तर आपण इमॅजिनसुद्धा करू शकत नाही. आणि आरोही लहान होती तेव्हा मी शनिवार रविवार जायचे ना सुट्टी असल्यावर, खरंच ना एकदम चिडचिड पण होत होती, शॉपिंग पण होत नव्हती आणि टेन्शन लहान लेकरांचं तर वेगळं असतंच असतं. तरी आत्ता ती मोठी झाली त्याच्यामुळे थोडी थोडंसं काय वाटत नाही, तरी पण लहान मुलं चिडचिड करतातच. ज्यांची लहान मुलं आहेत सो त्यांना अनुभव असेलच. सो चला, मार्केटसुद्धा मस्त सजलं होतं, लाईटिंग वगैरे छान लावलेल्या होत्या. आता डीमार्टमध्ये जाण्याच्या अगोदर लहान मुलं असतील तर पॉपकॉर्न घेणं मस्ट आहे. सो तिला अगोदर पॉपकॉर्न घेतला आम्ही, नंतर शॉपिंगला सुरू केलं. पूजेच्या सामानावर, लाईटिंग्सवर वेगवेगळ्या प्रकारचे दिवे, सेंटेड पंत्या म्हणतो आपण, दिवे म्हणतो, एकदम भारी ऑफरमध्ये होते. नव्याण्णव रुपयाला पंधरा पीस, एकशे एकोणपन्नास रुपयाला I think तीस पीस, असं खूप सारे प्रमाणामध्ये ऑफर होत्या. ड्रायफ्रूट्सवर ऑफर होत्या, नंतर विलायची विलायची ऑफर होती, मसाल्यांवर ऑफर होती. त्याच्यामुळं मग मी ज्या ज्या गोष्टी घ्यायच्या होत्या सो त्या त्या पटकन शॉपिंग करून घेतली. आणि मग नंतर मग आरोहीला शूज पण वगैरे घेतले होते आणि तिला शूज आवडले होते आणि छान भेटले पण. त्याच्यानंतर मला काचेच्या भरण्या घ्यायच्या होत्या, सो फक्त तेरा रुपयाला मी छोटे छोटे भरण्या घेतल्या.
आणि तेराला होत्या, एकोणीसला साईजनुसार होत्या. I think एकोण एकोणचाळीस रुपयाला होत्या, एकोणसाठ रुपयाला होत्या, एकोणऐंशी रुपयाला होत्या, नव्याण्णव रुपयाला होत्या. जे जसा आकार ना सो तशा भरण्यासुद्धा अवेलेबल होत्या. न्यू स्टॉक आलेलं होता दिवाळीमुळं. सो तुम्हाला माहिती, मी डीमार्टमध्ये गेल्याच्यानंतर माझे पाच सहा वस्त्या कन्फर्म असतात. सो ती जे म्हणजे आपलं ब्लॅक सॉल्ट म्हणजे रॉक सॉल्ट आपलं ते कन्फर्म मी घेते म्हणजे घेतेच. किंवा टिश्यू पेपर वगैरे, बॉडी लोशन्स आता दिवाळीमुळे ऑफर असतात, हिवाळासुद्धा सुरू होतो. मॉइश्चरायझर्स, इवन आपलं जे काय असतं एक्सेट्रा एक्सेट्रा.
हस ना. थांब, खायची.